एके दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांची चर्चा सुरू होती आणि या चर्चेच्या दरम्यान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे काही पुस्तकांची मागणी केली. पंडित जवाहरलाल नेहरू यांना माहिती होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जे ग्रंथालय आहे त्या ग्रंथालयामध्ये अनेक दुर्मिळ ग्रंथ आहेत आणि त्यातलेच काही ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरूंना पाहिजे होते. नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे मागणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी माझ्या ग्रंथालयामध्ये हे पुस्तकं उपलब्ध आहेत का हे बघून सांगतो. पंडित जवाहरलाल नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथपालाचा अर्थातच शाशे रेगे यांचा नंबर देखील घेतला आणि त्यांच्याकडे मी फोनवर बोलून काही पुस्तकं मागवून घेईन असं देखील पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या मीटिंगमधून बाहेर पडले आणि बाहेर पडल्यानंतर त्यांनी शाशे रेगे यांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की पंडित जवाहरलाल नेहरू तुला फोन करतील आणि तुम्हाला फोन करून काही ग्रंथांची मागणी करतील. ते जे ग्रंथ मागतील ते ग्रंथ अतिशय दुर्मिळ असतील, त्यामुळे हे ग्रंथ द्यायचे की नाही आपल्याला ठरवावं लागेल. त्यांचा ज्यावेळेस फोन येईल त्यावेळेस तू डायरेक्ट असं सांग त्यांना की हे ग्रंथ सध्या उपलब्ध नाहीत, कोणीतरी घेऊन गेलेला आहे किंवा हे ग्रंथ आपल्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध नाहीत असं सांग. शाशे रेगे यांना प्रश्न पडला की देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आपल्याला ग्रंथ मागत आहेत, पुस्तकं मागत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना चक्क पुस्तक नाही म्हणून सांगायला सांगत आहेत, असं का? शाशे रेगे यांना राहवलं नाही आणि म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रतिप्रश्न केला की बाबासाहेब, आपल्याकडे तर हे पुस्तक उपलब्ध असते तर मग आपण त्यांना नाही का म्हणायचं? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे उत्तर देतात ते उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकावर किती प्रेम होतं हे सांगणारं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाशे रेगे यांना म्हणतात की पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पंतप्रधान आहेत, ते ज्यावेळेस पुस्तक मागवून घेतील त्यावेळेस ते पुस्तकं परत मिळतीलच आपल्याला याची काही शाश्वती नाही, कारण त्यांच्या कामाच्या व्यस्ततेमुळे ते कुठेतरी पुस्तक विसरतील, त्यांच्याकडून पुस्तक गहाळ होईल किंवा त्यांच्याकडे आपल्याला पुस्तक परत मागता देखील येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या ग्रंथालयामधलं एखादं दुर्मिळ पुस्तक जर हरवलं तर मला ते चांगलं वाटणार नाही आणि म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूसारख्या व्यक्तीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तक देणं टाळलं याचा अर्थच असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तकावर किती प्रेम होतं. आता सहा डिसेंबरच्या दिवशी चैत्यभूमीवरून काही फोटो शेअर केले जात आहेत आणि त्या फोटोमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी किती ग्रंथ खरेदी करतायत हे दाखवलं जात आहे. हा वारसा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेवढे ग्रंथ वाचले, जेवढे ग्रंथ लिहिले, त्यातले काही ग्रंथ आम्हाला वाचण्याची आज गरज आहे आणि ही गरजच ओळखून हे सगळे ग्रंथ खरेदी केले जात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन असेल किंवा दीक्षाभूमीवर होणारा धर्मांतर सोहळा असेल किंवा विजयादशमीचा सोहळा असेल, या सगळ्या सोहळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सगळे ग्रंथ लोक खरेदी करत असतात आणि हे ग्रंथ वर्षभर वाचत देखील असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही वैचारिक दृष्टिकोनातून साजरी करण्याचा विचारही लोक करतात आणि ते केलीही जाते आणि त्या कालखंडामध्ये देखील प्रचंड ग्रंथांची विक्री देखील होत असते.
असा कुठलाच महोत्सव नसेल ज्या महोत्सवामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ग्रंथ विक्री केली जात असेल. हे महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याशी असलेल्या सगळ्याच प्रसंगामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, विजयादशमी असेल किंवा शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनाचा म्हणजे दुःखाचा दिवस असेल, या दिवशी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या प्रमाणामध्ये ग्रंथ खरेदी करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ग्रंथ खरेदी करण्याची किती आशा होती, किती अपेक्षा होती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती ग्रंथ खरेदी करत होते याचं जर उदाहरण तुम्हाला बघायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये असाच एक प्रसंग घडला होता. तेलंग नावाच्या एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यामध्ये विचार आला की तेलंग नावाच्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, पण तेलंग यांना ग्रंथ करण्या खरेदी करण्याची एक दृष्टी होती आणि त्यांच्याकडे अनेक चांगले ग्रंथ असू शकतात. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेलंग नावाच्या त्या कुटुंबियाशी संपर्क साधला. तेलंग नावाच्या कुटुंबियाची जी मुलं होते ती मुलं हे सगळे ग्रंथ रद्दीमध्ये विकणार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सगळे ग्रंथ खरेदी केले. साधारणतः जवळपास एक ट्रकभर ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये खरेदी केले आणि ते सगळे ग्रंथ सिद्धार्थ महाविद्यालयाच्या लायब्ररीमध्ये आणून त्यांनी ठेवले. हे ग्रंथ नंतरच्या पिढीला त्यांनी उपलब्ध करून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एखादा ग्रंथ खरेदी करत नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ग्रंथ खरेदी करण्याची एक मोठी भूक होती. फक्त भूकच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते वाचत देखील होते. तुम्ही जर राजगृहाचं उदाहरण घेतलं असेल तर राजगृहामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे त्यांच्या पर्सनल ग्रंथालयामध्ये जवळपास पस्तीस हजाराहून अधिक पुस्तकं होती आणि जवळपास यातले तेहतीस हजार पुस्तकं अशी होती ज्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंडरलाईन केलेल्या होत्या, काही लाईन्स मारलेल्या होत्या, काही प्रश्न उपस्थित करून सोडलेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या ग्रंथाचं वाचन करत होते. हे तर फक्त पर्सनल ग्रंथालयामधल्या ग्रंथाचं वाचन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये जीवदेव दिवस काढले. इतर अनेक ब्रिट या सगळ्या लायब्ररीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक ग्रंथाचं वाचन केलेलं आहे. या ग्रंथाची संख्या लाखोंच्या घरामध्ये असू शकते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरेदी केलेल्या ग्रंथाची संख्या देखील लाखोंच्या घरामध्ये असू शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ग्रंथ करण्याची जी भूक आहे, हीच भूक, हाच वारसा, या भुकेचा वारसा आम्हाला मिळालेला आहे आणि म्हणून हे सगळे ग्रंथ खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सच्च्या अनुयायाचं जर तुम्ही घर तपासून बघितलं तर त्याच्या घरामध्ये किमान आज घडीला एक शंभर तरी पुस्तकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सापडतात. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला वारसा आहे आणि करोडोंची पुस्तकं या महापरिनिर्वाण दिनी असेल, विजयादशमीच्या दिनी असेल किंवा चौदा एप्रिलच्या दिवशी असेल, या सगळ्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे अनुयायी करोडो रुपयाचे ग्रंथ खरेदी करतात. भलेही शिक्षण स मिळाल्यानंतर नोकऱ्या मिळणार नाहीत, पण आपण ज्ञानवंत होऊन बाहेर पडलं पाहिजे. ही भूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना, त्यांच्या लेकरांना आहे आणि म्हणूनच ही भूक काही क्षमता क्षमत नाही आणि त्यामुळेच या भुकेच्या पोटी हे सगळे ग्रंथ खरेदी केले जात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ग्रंथ खरेदीबद्दल आणि त्यांच्या अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा वारसा चालू ठेवल्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपल्या घरामध्ये किती ग्रंथ आहेत याचा आकडा देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय भीम.